शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुमच्या तूर पिकातून लाखोचं उत्पन्न मिळवायचं स्वप्न पाहत आहात का? पण छोट्या छोट्या चुका तुमच्या या स्वप्नाला खीळ घालतायत का? मग थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण तूर पिकाच्या काळजीसाठी अशा गुपित टिप्स जाणून घेणार आहोत, ज्या तुमच्या शेतात हिरवगार आणि फुलांनी बहरलेलं आणि भरघोस उत्पन्न देणारं तूर पीक उभं करतील. तुम्ही नवखे शेतकरी असाल किंवा अनुभवी असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेतीत यशस्वी होण्यासाठी परिपूर्ण मार्गदर्शक करेल. चला, वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आणि तूर पिकाची यशस्वी रहस्य जाणून घेऊया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तूर, ज्याला आपण अरहर किंवा तुरीचं पीक म्हणतो, हे आपल्या शेतकऱ्यांचे एक खास आणि अभिमानाचं पीक आहे. हे केवळ आपल्याला आहाराचा आधार नाही तर बाजारात चांगला भाव मिळवून आपल्या खिशाला बळ देणारं पीक आहे. पण तूर पिकाची लागवड आणि काळजी घेणं हे सोपं काम नाही. यशस्वी तूर शेतीसाठी योग्य वेळी योग्य पावलं उचललं गरजेचं आहे. जर तुम्ही चुकीच्या वेळी चुकीचं काम केलं तर तुमच्या मेहनतीचं फळ हातातून निसटू शकतं. पण काळजी करू नका, या व्हिडिओत आपण तूर पिकासाठी 3 अत्यंत महत्त्वाच्या कामांबद्दल आणि त्यांच्या उपाययोजनांबद्दल सविस्तर बोलणार आहोत. ही माहिती इतक्या सोप्या आणि प्रभावी भाषेत सांगणार आहोत की तुम्ही शेतात गेल्यावरती लगेच अंमलात आणू शकता. तुम्ही निखळ तूर घेतली असेल किंवा सोयाबीन, मूग, उडीद यांसोबत आंतरपीक म्हणून तूर लावली असेल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. मग तयार आहात का? चला तूर पिकाच्या यशस्वी प्रवासाला सुरुवात करूया. व्हिडिओत पुढे जाण्याआधी आमचे एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे, जिथं दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती मिळते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथंसुद्धा तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासू व्हिडिओ कंटेंट म्हणजे रील्स पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जर तुम्ही जून किंवा जुलै महिन्यात तुरीची लागवड केली असेल तर आता सप्टेंबर महिना आहे, म्हणजेच तुमचं तूर पीक साधारण 90 ते 100 दिवसांचं झालं असेल. या टप्प्यावर तुरीची झाडं चांगली वाढलेली असतात आणि फुलं येण्याची वेळ जवळ आलेली असते. या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा, आता छाटणी करू नका. बरेच शेतकरी असं म्हणतात की छाटणी केल्याने जास्त फांद्या फुटतील आणि उत्पादन वाढेल, पण या टप्प्यावर छाटणी करणं म्हणजे स्वतःच नुकसान करून घेणं. छाटणीमुळे झाडाची वाढ मंदावू शकते आणि फुले येण्याच्या प्रक्रियेला धक्का बसेल, ज्यामुळे तुमचं उत्पादन कमी होण्याची शक्यता जास्त आहे. त्याऐवजी तुमचं लक्ष झाडाला फुलं येण्यासाठी आणि फांद्या वाढण्यासाठी पोषक देण्यावर असायला हवं. यासाठी काही खास फवारण्या आणि उपाययोजना आपण पुढे पाहणार आहोत. पण लक्षात ठेवा, या टप्प्यावर झाडाला तणाव देणारं कोणतंही काम टाळा आणि त्याला पोषक देण्यावर भर द्या. आता आपण तुरीच्या झाडाला फुलं येण्यासाठी आणि फांद्या वाढण्यासाठी काय करायचं याबद्दल. या टप्प्यावर फवारणी हा सर्वात प्रभावी मार्ग आहे, ज्यामुळे तुमच्या झाडांना योग्य पोषण मिळेल आणि फुलोरा चांगला येईल. पहिली गोष्ट म्हणजे फॉस्फरसचं महत्त्व. फॉस्फरस हे फुलोऱ्यासाठी अत्यंत गरजेचं पोषक तत्व आहे. यासाठी तुम्ही मोनो अमोनियम सल्फेट म्हणजे 1261 वापरू शकता. हे खत झाडाला फुले येण्यासाठी आणि फांद्या वाढवण्यासाठी खूप मदत करतं. प्रति 15 लिटर पंपात फक्त 100 ग्रॅम मोनो अमोनियम सल्फेट मिसळा आणि झाडांच्या पानांवर व फांद्यावर फवारा. नेहमी चांगल्या कंपनीचं खत वापरा, जेणेकरून परिणाम चांगले मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे पाने खाणारी अळी. या काळात तुम्हाला तुरीच्या पानांवर पाने खाणाऱ्या अळी दिसण्याची शक्यता आहे. ही अळी पानांना नुकसान पोहोचवते, ज्यामुळे फुले येण्याची प्रक्रिया मंदावते. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही एमामेक्टिन बेंजेट 12 ग्रॅम प्रतिपंप किंवा कोरॅट्रोनिप्रोल 25 मिली प्रतिपंप वापरू शकता. यासोबत 5 मिली स्टिकर मिसळा, जेणेकरून कीटकनाशक पानांवर चांगले चिटकेल आणि जास्त काळ प्रभावी राहील. तिसरी गोष्ट म्हणजे फुलोऱ्यासाठी स्टिम्युलंट. फुलांना टिकवण्यासाठी आणि फांद्या वाढवण्यासाठी तुम्ही झकास नावाचं स्टिम्युलंट वापरू शकता. फक्त 7 मिली प्रतिपंप पुरेसं आहे. हे मिश्रण फवारणीच्या पाण्यात मिसळा आणि पानांवर फवारा. शेवटी जर तुम्हाला पानांवर पिवळेपणा किंवा तपकिरी टिपके दिसत असतील तर तुम्ही हे बुरशीजन्य रोगाचे लक्षण असू शकतं. अशा वेळी तुम्ही हारू नावाचं बुरशीनाशक वापरू शकता. जर रोगाचं प्रमाण कमी असेल तर बुरशीनाशकाची गरज नाही, पण जर पानं मोठ्या प्रमाणात पिवळी पडली असतील तर हे बुरशीनाशक वापरणं फायदेशीर आहे. फवारणी नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी करा आणि पंप स्वच्छ ठेवा. बरेच शेतकरी तूर हे सोयाबीन, मूग किंवा उडीद यांच्यासोबत आंतरपीक म्हणून लावतात. जर तुम्ही असं आंतरपीक घेतलं असेल तर आता काही खास गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. सध्या सोयाबीन, मूग किंवा उडीद यांचं हार्वेस्टिंग जवळ आलं असेल, काही ठिकाणी पानं गळायला सुरुवात झाली असेल किंवा 8-10 दिवसात हार्वेस्टिंग होणार असेल. हार्वेस्टिंग नंतर तुरीच्या झाडांपासून किमान 1 फूट अंतरावर ठेवून मशागत करा. खूप जवळ मशागत केल्यास तुरीच्या मुळांना नुकसान होऊ शकतं आणि झाड कमजोर होईल. हार्वेस्टिंग नंतर तुरीला पोषण देण्यासाठी तुम्ही रासायनिक खतांचा डोस देऊ शकता, पण जास्त खतं टाकू नका. प्रति एकर फक्त एक बॅग 10-26-26 खत तुरीच्या ओळींमध्ये टाका. डोस टाकल्यानंतर वखराची पाळी द्या, जेणेकरून खत मातीत मिसळेल आणि झाडाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. मशागत करताना जमीन ओली असावी, कारण ओल्या जमिनीत खत चांगलं मिसळतं आणि झाडाला पोषण मिळतं. काही शेतकऱ्यांना तूर उभं राहताना किंवा मरताना दिसतं. अशा परिस्थितीत तुम्ही आळवणी करू शकता. ही आळवणी झाडाच्या मुळांना बळकटी देण्यासाठी आणि मर रोगांपासून संरक्षण देण्यासाठी खूप प्रभावी आहे. यासाठी तुम्ही 1 किलो ट्रायकोडर्मा आणि अर्धा किलो ह्युमोल गोल्ड 150 लिटर पाण्यात मिसळा. पंपाचा नोझेल काढून हे मिश्रण थेट झाडाच्या खोडाला आळवणी करा. यामुळे मुळांना बळकटी मिळेल आणि मर रोगाचा धोका कमी होईल. नेहमी चांगल्या कंपनीचंच ट्रायकोडर्मा आणि ह्युमोल गोल्ड वापरा, जेणेकरून परिणाम चांगले दिसतील. तूर हे एक असं पीक आहे जे तुम्हाला चांगलं उत्पादन देऊ शकतं, पण त्यासाठी मेहनत आणि योग्य काळजी घ्यावी लागते. वर सांगितलेल्या उपाययोजना तुम्ही नीट पाळल्या तर तुमचं तूर पीक नक्कीच भरघोस उत्पादन देईल. शेती हा आपला आधार आहे आणि आपणच आपल्या शेतीला यशस्वी करू शकतो. आत्मविश्वास ठेवा, मेहनत करा आणि आपल्या पिकाची काळजी घ्या. तर भेटूया अशाच एका पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.